बातम्या पाहण्यासाठी Bhimpraha News marathi चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. shrirampur शहरात महाविकास आघाडीचे भाऊसाहेब वाकचौरे खासदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यांच्या विजयाचा जल्लोष साजरा करताना shrirampur शहरातील वेस्टर्न चौकात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या झेंड्याऐवजी धार्मिक झेंडे फडकवले असून या जल्लोष मिरवणुकीत काँग्रेसचे पदाधिकारी, माजी उपनगराध्यक्ष व मोठे नेत्यांच्या उपस्थितीमध्ये वाकचौरे यांचा विजय साजरा केला जात असताना काँग्रेसच्या झेंड्याला डावलून इतर धार्मिक झेंडे फडकवले गेल्याने एकीकडे स्वतःला काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणविणारे काँग्रेसचेच नेते व कार्यकर्ते काँग्रेसच्या झेंड्याला विसरले असल्याचे चित्र सगळीकडे पाहायला मिळत आहे. काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याकडून भाजपाला जातीवादी म्हणून टार्गेट केले जात असले तरी काँग्रेसच्या मिरवणुकीत धार्मिक झेंडे मिरवले जात असल्याने काँग्रेस खरंच धर्मनिरपेक्ष राहिला आहे का, हा प्रश्न या निमित्ताने निर्माण झाला आहे. Bhimpraha News मराठीसाठी प्रतिनिधी संदीप जगताप, shrirampur.